आळेफाटा.
आळेफाटा.
बत्तीसशे रुपयाची कुस्ती.
बत्तीसशे रुपयाची कुस्ती.
हे तुमच्या हाती लागेल.
कोणाच्या हातची राजू?
डावकर साहेब.
डावकर साहेबांच्या हातची कुस्ती आहे. आनंदाची मा हे माजी सरपंच आणि हे हे जुना खेळाडू आहेत आणि मुंबईला कामाला लागल्यामुळे कुस्तीला नाव गेलेलं आहे. आता तुमच्या नंतर इनाम दिल्या जाईल. हे पंचाचा निर्णय होईल.
हडसर गावचे, हडसर गावचे, हडसर.
हा?
हडसर गाव, हडसर.
उद्या आता हर्षलचा पैलवान.
पैलवान आळे फाट्याचे पैलवान.
आणि आळ्या पाट्याचा डाव्या हातातलं.
बत्तीसशे रुपये गावचे, बत्तीसशे गावचे.
बत्तीसशे रुपये गावचे.
माझे तीनशे म्हणजे पस्तीसशे.
हॅलो. डावकर साहेबाचं तीनशे.
पस्तीसशे.
पस्तीसशे रुपये एक रुपया. हो द्या, चीज पडवायची पंचांचा निर्णय आहे. डावकर साहेब लक्ष ठेवायचा, तुम्हाला न्याय नाही त्याच्यातला.
सुभाष शेषुपाल यांच्यावरती एक डाल पाचशे रुपये.
हे पा डावकर साहेब लक्ष ठेवा कुस्ती हो. हे पा तांब्याचा पैलवान आहे बांबळे साहेबांच्या हातात यांचे बारकू गवारी यांचे पाचशे एक रुपया आणि सुभाष शेषुपालचा एक डाल आणि गावकीचा पाचशे एक रुपया दोन वर्षासाठी. आणि चिंतामण खंडू शेषुपाल हे माजी पैलवान आमचे गावचे मार्गदर्शक यांचं एक हजार एक रुपया आणि माझे दोनशे एक रुपया. हे थांबे हो द्या तिकडे पंच कमी आहे. इनाम किती झाला? यांचे एक हजार, बारकू गवारी पाचशे रुपये, चिंतामण आपला याची एक डाल सुभाषची माझे दोनशे रुपये.
सतराशे रुपये एक डाल चिंचोड दोन वर्षासाठी.
पुढच्या वेळेसाठी बघा कुस्तीवर लक्ष राहू द्या पंच कमिटी. राजू.
लिहून घे अरुण. संतोष पटेल यांचे शंभर रुपये लिहून घे, पुढच्या वर्षासाठी ते.
संतोष मसळे माजी पैलवान यांचे शंभर रुपये.